महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सासरी वाद झाल्यानं माहेरी गेलेल्या पत्नीबरोबरच सासूसोबत वाद घालत पतीनं आधी स्वतःला पेटवून घेतलं, त्यानंतर पत्नी आणि सासूला मिठी मारत त्यांनाही पेटवल्याची धक्कादायक घटना सिन्नर तालुक्यातील सोनेरी गावात घडली आहे. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या या प्रकारात गंभीर जखमी झालेल्या पतीचा उपचारावेळी मृत्यू झालाय, तर पत्नी आणि सासू गंभीर असून त्यांच्यावर नाशिकच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मयत पती आणि त्याच्या चार मित्रांविरोधात सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. केदार हांडोरे असं चोवीस वर्षीय मृत पतीचं नाव आहे. केदार हांडोरे आणि स्नेहल शिंदे यांचा गेल्या वर्षी विवाह झाला होता. काही दिवसांपूर्वी स्नेहल आणि केदारनाथ यांच्यात वाद झाला. त्यामुळे स्नेहल तिच्या माहेरी म्हणजे सोनेरी येथे राहण्यासाठी आली होती. रविवारी रात्री बाराच्या सुमारास केदारनाथ हांडोरे आणि त्याचा मित्र हरीश डुमरे, कृष्णा थोरात, गणेश थोरात, विशाल तुपसुंदर हे सोनेरी येथे गेले होते. यावेळी स्नेहल आणि तिची आई अनिता यांच्यासोबत केदारनाथनं वाद घातला. चाकूचा धाक दाखवत स्नेहलला पळवून नेण्याचाही प्रयत्न केला. त्यानंतर संतप्त झालेल्या केदारनाथ यानं स्वतःला पेटवून घेतलं आणि त्याच अवस्थेत स्नेहल आणि सासू अनिता यांना मिठी मारली. यात स्नेहल आणि अनिता गंभीर भाजले आहेत. रविवारी रात्री एक वाजता हा धक्कादायक प्रकार घडला. गंभीर जखमी केदारनाथ हांडोरे याला जिल्हा रुग्णालयात तर स्नेहल आणि अनिता यांना नाशिक इथल्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. केदारनाथ हा नव्वद ते पंच्याण्णव टक्के भाजल्यानं सोमवारी दुपारी उपचारावेळी त्याचा मृत्यू झाला. तर या घटनेत पत्नी स्नेहल पस्तीस टक्के आणि अनिता शिंदे चौसष्ट टक्के भाजल्याची माहिती सिन्नर पोलिसांनी दिली. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर सिन्नर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात जाऊन जखमींचा जबाब नोंदवला. या प्रकरणी मयत केदारनाथ हांडोरे आणि त्याच्या चार संशयित मित्रांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस या घटनेचा आणखीन तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.